नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर हिच्याविषयी माहिती. अमृता खानविलकर हिचा जन्म 23 नोव्हेंबर 1984मध्ये झाला. एक भारतीय चित्रपट आणि दूरदर्शन अभिनेत्री आणि निर्माती आहे. ती प्रामुख्याने मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम करते. ती मराठी इंडस्ट्रीतील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक आहे. अमृता हिला लहानपणापासूनच चित्रपट अभिनेत्री बनण्याची आकांक्षा होती आणि तिने 2004मध्ये भारतातील सर्वोत्कृष्ट सिनेस्टार की खोज या मालिकेतील स्पर्धक म्हणून तिच्या कारकिर्दीला सुरुवात केली. तिने गोलमाल 2006मधून मराठी चित्रपटात पदार्पण केले. त्यानंतर रोमकॉम साडेमाडे 3 यात व्यावसायिक यश मिळविले. चित्रपटांमधील तिच्या कामाव्यतिरिक्त अमृता नच बलिये 7 जिते ती जिंकली आणि फिअर फॅक्टर खतरो के खिलाडी 10 यांसारख्या रियालिटी शोमध्ये देखील काम केले आहे. तसेच डान्स महाराष्ट्र डान्स सीझन 1, डान्स इंडियाचे अँकरिंग केले आहे. अमृता हिचा जन्म 3 नोव्हेंबर 1984 मुंबई येथे अजित आणि गौरी खानविलकर या मराठी कुटुंबात झाला. तिला एक लहान बहीण आहे. अदिती एअर होस्टेस आहे. 1993च्या मुंबई हल्ल्यानंतर तिचे कुटुंब पुण्यात स्थलांतरित झाले, जिथे तिने कर्नाटक हायस्कूलमध्ये शिक्षण घेतले आणि मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्समधून पदवी प्राप्त केली. तिला लहान वयातच नृत्याची आवड निर्माण झाली, परंतु तिचे वडील तिला नृत्य करू देण्यास तयार नव्हते. 2019मध्ये तिने स्वप्नील जोशी आणि सिद्धार्थ चांदेकर यांच्यासमवेत जीवलगामध्ये प्रमुख भूमिकेसह अभिनेत्री म्हणून मराठी टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केले. अमृता यांचे तिच्या कुटुंबाशी घट्ट नाते आहे आणि त्या मुंबईतील लोखंडवाला येथे राहतात. अमृता ही हिंदू धर्माचे पालन करते, स्वामी समर्थांचे अनुयायी आहेत आणि त्या मंदिरात नियमित येत असतात. तिच्या धार्मिक संबंधांबद्दल तिने व्यक्त केले की स्वामींचे सामर्थ्य खरोखरच उल्लेखनीय आहे. मी ते शब्दांनी स्पष्ट नाही करू शकत. तुम्हाला ते स्वतःला अनुभवावे लागेल. मी ज्या कठीण प्रसंगांना तोंड दिले आहे, मी कमी आहे, बाहेर काढले गेले आहे. ते वैयक्तिक प्रवास आहे जे शब्दात सांगणे कठीण आहे. भारतातील सर्वोत्कृष्ट सिनेस्टार की खोज या सेटवर ती सहसहभागी हिमांशू मल्होत्रा याला भेटली आणि ते प्रेमात पडले. एका दशकाच्या डेटिंगनंतर या जोडप्याने 24 जानेवारी 2015 रोजी दिल्लीत लग्न केले. त्या वर्षी दोघांनी नृत्य रियालिटी शो नच बलिये 7 जिंकला. आपल्याला अमृता खानविलकरविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.